बजांगेवाडी गावच्या हद्दीत बिबट्याचे दर्शन, नागरिकांत भीतीचे वातावरण. बजांगेवाडी, तालुका शाहूवाडी गावच्या हद्दीत दिनांक 14 सप्टेंबर रोजी रात्री 7:30च्या सुमारास काजवाच्या वडे परिसरात बिबट्याचे दर्शन झाल्याने गावात मोठी खळबळ उडाली आहे. परिसरात एकच बिबट्या आहे की अनेक, याबाबत अद्याप ठोस माहिती मिळू शकलेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी तातडीने गावात दाखल होऊन तपासणी केली. मात्र बिबट्याचा मागोवा न लागल्याने नागरिक अस्वस्थ झाले आहेत. विशेषतः शेतकरी वर्ग रात्रीच नव्हे तर दिवसा देखील शेतात जाण्यास घाबरत असून मोठ्या चिंतेत आहे. ग्रामस्थांनी सांगितले की लहान मुलांना बाहेर खेळू देणे धोकादायक झाले आहे. महिलांनाही घराबाहेर जाण्यास भीती वाटते. जनावरांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी सापळे लावावेत. गावाच्या परिसरात गस्त वाढवावी. शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. वनविभागाने घटनेची नोंद घेतली असून पुढील काही दिवस सतत लक्ष ठेवले जाणार असल्याचे सांगितले आहे. तरीही ग्रामस्थांनी ठोस कारवाई करून सुरक्षिततेची हमी द्यावी अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी राहुल पाटील, शाहूवाडी.